नवीन कोरोना विषाणूचा फैलाव शहरात वाढत असून अनेक भागातील बाधित रुग्णांच्या संख्येमध्ये वाढ होत आहे. तरी या व्हायरसचा धोका कमी असल्याने चिंता करण्याचं कारण नसून नागरिकांनी खबरदारी घ्यावी आणि कोरोना नियमाचं पालन करावे असे आवाहन महानगरपालिका आरोग्य विभागाकडून करण्यात आले आहे. शहरात कोरोना संसर्ग झपाट्याने पसरू लागला आहे. आज रविवारी 8 जण पॉझिटिव्ह निघाले आहे आणि त्यामुळे आता शहरातील कोरोनाबाधित रुग्णांची संख्या 35 वर पोहोचली आहे. शहरात कोरोना संसर्गाचा फैलाव होत चालला आहे. गेल्या 3 दिवसांपासून कोरोनाबाधित रुग्णांची संख्या वाढत असल्याने आरोग्य विभागाने चिंता व्यक्त केली आहे. गुरुवारी 8, शुक्रवारी 15 आणि शनिवारी 4 तर रविवारी 8 रुग्ण पॉझिटिव्ह निघाले आहे. या कोरोना व्हायरस आजाराचा धोका कमी असून चिंता करण्याचं कारण नाही. सर्व रुग्णांची प्रकृती स्थिर असून वाढत्या रुग्णांची तपासणी करून त्यांना घरीच उपचार करण्यात येत असल्याने काळजी करण्यासारखं कारण नाही. तरी सर्व नागरिकांनी अगोदरसारखं कोरोना नियमाचं पालन करून गर्दीच्या ठिकाणी जाणं टाळावं आणि मास्कचा वापर करावा. यासह सर्दी, खोकला, ताप असे लक्षणे आल्यास जवळील महानगरपालिका आरोग्य केंद्रात तपासणी करावी असं आवाहन महानगरपालिका आरोग्य विभागाने केलं आहे.